हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी तयारी झालेली आहे आणि फायनली आज आम्ही श्रीचं बोरनान करत आहोत. आता ॲक्च्युली याचा जो शॉर्ट व्हिडिओ आहे तो पोस्ट झालेला आहे. असं ठरवलं होतं की हळदी कुंकू आणि बोरनान एकत्रच ठेवावं, म्हणजे दोन्ही कामं सोबतच होऊन जातील. त्यानंतर मग हे पण फ्री होते, मग ठरलं की आज करूयात. आता डेकोरेशन कसं करायचं, मेशोवर बोरनांचे खूप डेकोरेशन्स पाहिले पण काय मला पाहिजे तसं मिळत नव्हतं. मग हे जे आहेत ते आमच्याकडं ऑलरेडी होतेच, बड्डेचे वगैरे शिल्लक राहिलेले. तर मग ठरलं की हे लावूयात आणि त्यानंतर छान असे जे झेंडूच्या माळा असतात ते लावूयात. आता आमच्या एका साईडच्या ह्या भिंतीवर एवढे टू साईड टेप झालेत ना बास, जे की आम्ही आता जाताना जेव्हा पोस्टिंग जाईल तेव्हा काढून जाऊ, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण खूप झालेले आहेत आणि जेव्हा केव्हा डेकोरेशन होतं ते तिथंच होतं, म्हणजे याच साईडला होतं असो. त्यानंतर मग आमचं छान अशी तयारी चालू झाली, सगळं घरातलं आवरलं, श्रीला आंघोळ घातली आणि श्रीला झोपवलं. त्यानंतर तो उठला, त्यानंतर मग त्याला माझ्या मैत्रिणीकडे सोडलं, कारण हळदी कुंकू आमच्या दोघींचं एकत्र होतं. सध्या आमच्या कॅम्पमध्ये एवढे मराठी फॅमिली झालीत ना बासच, मग सगळे तीन चार जणींमध्ये मिळून हळदी कुंकू करतायत. त्यामुळे मग आमच्या दोघींचं हळदी कुंकू होतं. मग तिला म्हटलं तू काही करू नको, तू फक्त श्रीला सांभाळ, मी डेकोरेशन आणि जे आहे ते करते. त्यानंतर मग हे सगळं डेकोरेशन करून घेतलं, लाह्या, चॉकलेट्स, कॅडबरी, बिस्किट, ज्या ज्या गोष्टी मला मिळाल्या त्यासोबत बोरं, इकडचे बोरं खूप मोठे होते, त्या सगळ्या लाव हे केल्या. त्यानंतर सुंदर अशी रांगोळीही काढली. आमचे हे खूप डेकोरेशन करत होते त्यांच्या मनाने. मी नंतर श्रीला घेतलं होतं, कारण श्रीचा वर थांबण्याचा पण स्टॅमिना संपला होता आणि मग ह्यांना म्हटलं की ठीक आहे तुम्ही डेकोरेशनचं थोडंसं हेल्प करा. त्यानंतर हे असं छान असं डेकोरेशन आमचं झालं होतं, रांगोळी झाली होती, म्हणजे सगळं मी तीन वाजताच रेडी करून ठेवलेलं, सगळ्यांना पाचचा टायमिंग दिलता. आणि मग असं ठरलं की लवकर करूया थोडंसं, पण सगळ्यांचे ट्युशन ह्या गोष्टी हे मॅनेज करून शेवटी शेवटी जेवढा व्हायचा आहे तेवढाच टाईम झाला. तर हे असं सुंदर डेको
काय काय नाही, तिथंच असेल ते.
काय त्याची गाडी कुठे आहे एखादी की त्याच्या हातात?
गाडी बेडवर असेल. काय हाय तुझी का तू? असू दे आता,
आ गई मैं, ठीक है, आ गई बोली मैं देखो लाई कहीं भी हो.
थांब वर घेते, थांब थांब थांब, वर घेते.
काय तिथंच बस. ए बाबू पडेल बाबा. माऊली माऊली ठीक है.
लेकरं कसं आहे?
हे सांगते बस.
तिकडे बघ माऊ काय करते. हम्म, खा, तुला खायला नाही भेटत, खा.
मस्त मस्त.
माऊलीला लय काय
मोठा झाला माऊली.
हम्म.
तांदूळ टाकते.
जरा केक की नाही. देते देते देते, सगळं देते तुला.
ए श्री, काय चाललंय?
नाही, इथं बस.
थोड्या वेळ.
थोडं एक थोडं लावायचं का मग थोडं लांब लावू नको.
तुला ते देते की खायला.
बस ना, बस.
खेळू की बाळाला इकडे, खेळू की.
हा? ते बाळाला बघ कसं करताय.
खेळू त्याला.
वाव, छान आहे ना?
नवीन नवीन ड्रेस मला खाऊन हम्म.
छान आहे ना? कसं करतात बाळाला?
हुशार आहे, खातोय दिल्यावर.
त्याला तेवढंच आवडतं.
खातोय गोड गोड खायला.
या. श्री.
हे बघ बाळा.
श्रीने स्वतःच बोरनान स्वतःच करून घेतलं.
जाऊ दे, तेवढं तरी शांत बसलाय तर तेवढं बी बसाय.
ते बघ, बाळाचं बघ पहिला काय करतंय. नाही लावायचं बाळा.
तिला लावलंच नाही कोणी.
नाही लावायचं. माऊ मारते.
ए, परत नंतर घेत वेड आहे का तू?
मोबाईल आणि काय?
ती बाळ मारेल काठी बाळाच्या.
ते बघ, ते बघ, श्री बघ कसा बसलाय.
हम्म. बरे तिने आधीच चाललं.
ते बघ, श्री बघ कसा बसलाय. ते बघ, श्री काय करतोय बघ.
हे आता गपचूप बसते.
का माऊली पडेल.
नाही नाही, ते बघ, ते बघ, श्री काय करतोय बघ.
आंटी मारेल तुला खाली बस.
फोटो वगैरे
ते बघ.
मेवा खा.
घे रे श्री, श्री.
नाही.
तो माऊ खाऊ दे की आकर.
इथं बस.
माऊली सरक, तुझी व्हिडिओ करायली ना.
तुझ्या बर्थडेला त्या माझ्या साडीच घालून फोटो पाठव.
बस इथे.
नाही खाणार. बसायचं गपचूप. नाही बाळ, बाजूला बाळा.
नाही म्हणते त्याच्या हातात ते.
हा तुला नाही मारत.
हा, ये
मी दाखव ना. बस राणी, त्याला मागे बसव.
चालेल.
ये कोण आहे?
कोण राहिलं?
इकडे आहे.
काय आहे.
कॉटन नाही कॉटन नाही, वातच आहे.
कापूस कुठं भेटणार आहे?
आता घालायचं काय इथं?
मला भेटेल ना गं हॉस्पिटलमध्ये.
ती घातली हॉस्पिटलमध्ये.
श्री.
येतच नाही मी बाहेर, आजच आली.
आम्हाला ते न्यू वैद्यक दिला तो.
त्याला अ, खाय तोपर्यंत बांधून दे ना.
लई त्रास दिला तर माहिती का?
बांध ना हळू जरा म्हणून.
अरे बांधलाय ती.
इथंच बस ना, कुठे तिकडे जातो? इथे बस शिव, इथे बस.
ये ना, इथं जागा आहे.
बस इथं बस. हे बघ, ए, इकडे इकडे असं बस, असं बस.
शिव.
हे बघ, इकडे बस, इथे इथे बस ना बाळा.
झाले ना?
त्याच्यात मग ती वरनं टाकायचं ना, लागतात ना. मध्ये करू नका.
अगं वरून येते, वरून घ्या.
इथं बस तिथं.
जावा ना पटकन.
या या.
माऊली, थोडं साईड लावून बेटा.
आमच्याकडे नाही टाकायचं.
इथं बस. कुठे आहे बा?
माझं दोनदा झाले, तीनदा नाही केलं स्टॉप.
हा, इकडे. इकडून जा. मागायची नाही बाळा.
श्री, तुला काय पाहिजे?
शिवच्या याच्या टायमाला लई मजा आली. लेकरं मोठे मोठे ते चॉकलेट घेऊन लई मजा येत होती.
गोळा खाऊ जा जा. नाही खाऊ खायचं असतं ते, खायचं असतं बाळा.
त्याला पप्पाकडे देऊन येते.
आणि अशा प्रकारे पटकन श्रीचं बोरनान उरकून घेतलं आणि त्यानंतर मग आमचा हळदी कुंकाचा प्रोग्राम सुरू झाला. श्रीला त्याच्या पप्पांजवळ दिलं म्हणजे पुढचे कार्यक्रम करायला आम्ही मोकळे.
आपण लय जवळ झालं, आपलं कोण काढणार आहे?
तिकडे जावं लागणार.
तिकडे कोणाला कॅमेरा होता का नाही?
बरं, आपण गेम्स काय ठेवायच्या?
ठेव दे, दे कोणाकडे.
बसून ठेवू का?
पळ्या बिळ्या नको.
डिनर पार्टी घेऊ का?
तोपर्यंत राहू दे ना.
तूच मध्ये आलीस ना, कसं घेऊ मग तोपर्यंत घेऊन आले.
एक मिनिट हा.
नाही, सगळ्यांना डिनर पार्टी देते बाहेर हॉटेलमध्ये. नवऱ्यांची सोय काय करणार?
बघू आम्ही. हा वाला मोबाईल पकडा. पाणी द्यायचंय
अगं ह्यांना सोडतील, बाकीच्यांना कसं सोडतील?
एक तर बाहेर जायचा प्रॉब्लेम.
आपल्याला सोडतील, त्यांना कसं सोडतील? काय पाहिजे ते सांगा. काय पार्टीमध्ये काय पाहिजे? रिटर्न गिफ्ट मध्ये काय पाहिजे?
रिटर्न गिफ्ट मध्ये राहू दे, काहीतरी गेम बिम ठेवू आपली इथं आहे सगळे म्हणल्यानंतर.
काय ठेवायचं? सजेस्ट.
बंद करते चॉकलेट खाताना.
नाही बघायचं बाळा.
अगं यायला का उठलं जागेवर इकडून ये ना.
तेवढी रोहिणी तेवढी दिसणार झाली.
एवढं ये ना गं.
बाय बाय बाय
लाव बरं. ऐक ना आदिती, हे सगळं ह्यात भर आणि त्यांना पण आता घेऊ. त्या चौघीच बाहेर राहिले.
ते का काढायला
तिच्या तोंडात चॉकलेट टाकायला ती पण जोड जोड जात.
कॅडबरी खातो ना तू पण खा. नाही बघायचं, कोण नाही बघत आहे बाळा.
अगं इथलं ते
शिल्पा, ते मोबाईल चावी घे तेवढी.
चावी कुठे आहे तुझी? हा गं? चावी कुठे आहे?
इथं सुटून आहे, इकडे काय
तिच्या बाईला लावतो.
आहे.
चावी नाही मिळाली काय? हा हा ही ना
हा, हे बघा आता.
लावलंय ना बाळा तुला, हे बघ लावलंय.
लावलंय लावलंय.
ते सगळं ह्याच्यातच भरलंय, तू खालचं भरलंस.
हळदच लावलाय.
ते असं ऍक्च्युली तसंच करायचं असतं, बाजूला जायचं असतं.
लावलंय का? हे नको ना.
झालं ना?
नाहीतर दुसऱ्या ह्याच्यात ह्याच्यात भर.
स्टॉप करू का?
खेळायचं.
नाही हो, ते डबे.
अगं.
मला रील पोस्ट करायची. टीचर नाही, मला रील पोस्ट करायची. तिळाचा स्नेह गुळाची गोडी, तिळाचा स्नेह गुळाची गोडी, तानाजीरावांचं नाव घेते. सुखाने, समाधानाने, आनंदाने, भरभराटीने राहू दे अशीच आमची जोडी.
राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, विशालरावांचं नाव घेते संक्रांतीसाठी खास.
घे ना दीदी.
चांदीच्या ताटात फणसाचे गरे, चांदीच्या ताटात फणसाचे गरे, सागरराव शॉपिंगला नेतील तेव्हाच खरे.
परात, सोन्याची वाटी, चांदीची परात, मनोजरावांचं नाव घेते श्रीचा बोलणार.
रुसलेल्या राधेला कृष्ण बोलतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण बोलतो हास, दिगंबरावांचं नाव घेते सर्वांसाठी खास.
गळ्यात मंगळसूत्र, गळ्यात मंगळसूत्र ही. बाप्पा वंदन करते तुला, पंकजरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
एका वर्षात महिने असतात बारा, एका वर्षात महिने असतात बारा, सुधाकरमुळे वाढला आनंद सारा.
आता घे.
महाद्याच्या पिंडीला बेल घालते वाकून, महाद्याच्या पिंडीला बेल घालते वाकून, मारुतीरावांचं नाव घेते सगळ्याचा मान राखून.
हा हा.
सौभाग्य माझे.
वो हस्बैंड का नाम ले रही है.
क्या बोल रहे?
कोण राहिलं? हा.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सागररावांसारखा जोडीदार जन्मजन्मी हवा.
इकडे. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, अमितरावांचे नाव घेते ऐका सर्वजण. आमच्याकडे घे ना. शंकराची पूजा पार्वती करते वाकून, शंकराची पूजा पार्वती करते वाकून, बसंतीचे नाव घेते सर्वांच्या मान राखून.
फौजी बनायला लागतो अंगात जिगर, फौजी बनायला लागतो अंगात जिगर, अक्षय सोबत असताना मला नाही कसली फिकर.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, मला आहे सौभाग्य.
शीतल.
घ्या घ्या.
टच
<laughs>
किल्ले राय किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. प्रशांतराव आहे माझ्या कुंकवाचे धनी.
मागं लपून बसतीस होय.
मी घेते. चांदीच्या ताटात हळदी कुंकवाचा काला, चांदीच्या ताटात हळदी कुंकवाचा काला, आनंदरावांचे केलाय शंभरचा तोळा.
कोण राहिलं? हा.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, राजेशरावांचं नाव घेते देवापुढे.
तू राहिली ना? तू राणी झाली.
अशा प्रकारे आमचा हळदी कुंकाचा छोटासा कार्यक्रम झाला. आमचे सगळे मराठी उपस्थित होते, छान वाटलं. नाश्ता झाला, त्यानंतर वाण झालं, पण एवढा गोंधळ गडबड, सगळ्यांची मुलं भांडण, त्यांचं एवढ्यामध्ये एवढा टाईम गेला की आता तुम्हाला काय सांगू, म्हणजे सगळी गडबडच गडबड झाली. त्या गोष्टी काही घ्यायला जमल्या नाहीत. मग म्हटलं लास्ट एक ओ ग बाय ॲटलिस्ट रील तरी घ्यावी. आणि ही अशी आम्ही छान रील झाली. आणि अशा प्रकारे श्रीचं बोरनान आणि हळदी कुंकू झालं. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.